कच्ची बाई मस्ती करते बाण मामा बरोबर कच्ची मस्ती करते. सुंदर पोगा कच्ची मस्ती करते.
आता तर रुसला होता.
निच्चे नव्हतं होय माझ्या बाण बद्दे ना घेणे चंगून नाही घेणे म्हणून निच्चे न.
Babdya, हे बाब्या, Babdya,
बरं नाही बाबा आवाज देतो म्हणून मी माझ्या मामाच्या पुढ्यात असलं जलतेच का म्हणा तुम्ही छान की त्यालाच द्यायला येता आम्हाला डोळ्यांना त्यांनाच देता म्हणा तुम्ही फान.
सरक सरक एक मिनिट. Babdya, बबी, आता तर रुसला होता ना आईवर? ए हिरो, रुसला होता ना?
मध्ये का मध्ये मध्ये बोटाला
बघ ना शहाणपणा करते. आता तर रुसला होता ना? मग नीट झाला का एक मिनिटात? का तू लाडका असताना तुला सांगून गेली ना आई, तरी पण तिच्याशीच गोड बोलतोय ना अजून तू का?
प्रेम आहे म्हणा माझ्या मम्मा, प्रेम आहे प्रेम हो प्रेम प्रेम आहे मम्मावर बोल तू प्रेम आहे छंग म्हणून छंग बाबाला प्रेम आहे.
हो बाब्या, आईचा लाड काय तू?
हाय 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 की मग हायच माझे गुंडले मुंडले डुंडणे बुंडणे सगळं तुझचे. हो गुंडल मुंडल सुद्धा तुझचे.
आता तू तर बोलला बाहेर बोलणार नाही तिला, आता कस काय बोलतोय? का आवडीची तुझ्या आई आवडीची? बर,
म्हणून मी माझ्या मम्माचं नाही नाही म्हणून मी माझ्या मम्माच्या लाल का पोग आहे लाल का सगळ्या पोरांमध्ये
तू सरडा आहे का? सरडा? हे Babdya, सरडा आहे तू? तर हात काढ. सरडा आहे तू?
नाही ना
पांढरा सरडा ना, रंग बदलतो लगेच है ना?
हाय
चार गोष्टी काय आईने गोड बोलल्या की लगेच तिच्या बाजूने होतो ना? हे Babdya, होय. ए हिरो बाब्या,
मग का त्रास देतात म्हणा बाबा तुम्ही मला
काय करायचं या पोराचं बाबा, अवघड परिस्थिती. थापड्या आहे का तू?
नाही म्हणतो
आणि आईचा लाड काय ना? अरे ए पांढरा, ए पांढरा सा पांढरा ससा नाही, आजपासून तो पांढरा सरडा आहे, सरडा.
नाही म्हणू बाबा माझे प्रेम आहे तेवढं माझ्या मम्मावर. हो तू सांग ना प्रेम आहे म्हणा. मी सगळ्यात सगळ्या पोरांमध्ये मी एकटाच आईचा लाडका आहे. हो
हो, बाकीचे काय
त्यात बाबा तुमच्या नंबर सुद्धा नाही म्हणा.
Babdya? बघ आहे काय.
ए कच्चे करते बाई छुंदर पोग माझे ए कंटे ए कंटे. ऐक ना मी काय सांगितलं होतं तुला लक्षात आहे का? बघ बाबा भांडणं लावतात आपल्या दोघात. बाबा काय
अरे पण तुला सोडून गेलती मग राग व्हायचा ना तू. होय, बब्या राघव की सर रागवणार नाही का आईवर? नाही का बरं?
नाही हो.
लाडकी का तुझी? हे हिरो, आई लाडकी ये. आईचा लाड काय ना तू हिरो बब्या? अरे बघ बघ बघ, पसरून झोपतय काय, नाटक करतय काय बघ याच. मला तर वाटलं रागवशील बब्या. ए हिरो, का रे रागवायचं की सोडून गेली ती तुला बड्डेला, ती केक खाऊन आली तिकडे.
एक चमचा सुद्धा खाऊन आली. हम्म.
बब्या अवघड आहे बब्या पोराचा खेळ.
चवा करतोय मग मला लाडानी करतो का चवा? लोलानी करतो का चवा तू? चवा नानानी करतो. आणि नक किती वाढलेत मग मला नट नागतोय नन्नू. तुझं निवड धुंडू आहे माझं भुंगू आहे. सुंदर पोग आहे माझं सुंदर चेतन चेतन पोंग आहे चेतन पोंग आहे.
काय करायचं, किती नाटकं उतरी तरी. बाबड्या मी साऱ्यांना सांगणार आहे तू पांढरा अं, सरडा आहे म्हणून. सांगू का? हा हो काय हो सांगू का? टोक टोक टोक, तिचा हात पाहिजे ह्याला. सरडा आहे ना तू? नाही.
नाही अच्छा सुंदर पोग आहे ग माझे चिकन पोग आहे.
<laughs>
उठू नका राहू दे, चांगलं झोपलं होतं माझ्या पुढे. झोप झोप गंडू झोप. बघ, काय उठवलं सारखं त्याला काही ना काही सारखं त्रास देतात.
मी उठवलं काय? मित्राचे थापाड आहे न, पांढरा. आता रंग बदलू गिरगिट आहे, बाहेर रुसला होता ना, आता येऊन लाड करतोय माझ्या पुढं. नाटकी कुठला बघ.
बा ए बाबा भांडण लावतोय मामाच्या आपल्या.
<laughs>